मदत व पुनर्वसन मंत्र्यांची मोठी घोषणा, थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत जमा. शेतकऱ्यांसाठी 3 सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मृद व जलसंधारण विभागाच्या पुढील 100 दिवस आराखड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतला. मृद व जलसंधारण अंतर्गत माथा ते पायथा तत्वावर पाणलोटाचा विकास करावा, तसेच पावसाळ्यापूर्वी करावयाच्या कामांना प्राधान्य देण्यात यावे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. तर पुढे आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत धरणातील गाळ काढून तोच गाळ शेतीसाठी वापरण्याच्या कामांना प्राधान्य द्यावे. आतापासूनच ही कामे गतीने केल्यास धरणातील गाळ काढण्याची कामे मार्चपर्यंत पूर्ण होतील, अशा सूचना उपमुख्यमंत्री या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी केलेल्या आहेत. आता 3 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आर्थिक मदत जमा करण्यात आलेली आहे, ते आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने 5,30,045 शेतकऱ्यांना 535,65,74,893 रुपयाची मदत थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या प्रकारच्या 3 निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.